अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका स्वामी चमत्कार कथेमध्ये. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझी एवढी मनोभावे पूजा करतो आहे तर तुला त्याचे फळ मिळणारच आहे. पण आजची कथा तुला भक्ती कशी असते याची जाणीव करून देईल. त्यामुळे हातातील सगळी कामे दहा मिनिटासाठी बाजूला ठेव आणि मन एकाग्र करून ऐक. तुझे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या मनात आत्ता काय प्रश्न असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांग आणि या चॅनेलला सबस्क्राईब कर, म्हणजे या माझ्या बाळाकडून तुला रोज कथा आणि संदेश मिळेल. सोलापूर जिल्ह्यातील एका लहानशा गावात सावित्री नावाची स्त्री राहत होती. तिचं आयुष्य साधं होतं. पती शेतकरी होता, दोन लहान मुलं होती आणि घरात रोजचं ओढाताण चालू होती. पण सावित्रीचं एक वैशिष्ट्य होतं, ती श्री स्वामी समर्थांची अखंड भक्त होती. रोज सकाळी उठून ती अंगण झाडून गंध लावून स्वामी महाराजांचा नाम घेत दिवा लावायची. ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. तिच्या घरात श्रींचा लहान फोटो होता, पण तिच्या श्रद्धेत मात्र संपूर्ण अक्कलकोट सामावलेलं होतं. एके दिवशी तिचा नवरा शेतात काम करत असताना अपघात झाला. बैलांनी गाडी उलटवली आणि तो गंभीर जखमी झाला. गावात डॉक्टर नव्हता. गावकऱ्यांनी सांगितलं, सावित्री, लवकर सोलापूरला घेऊन जा, नाहीतर जीव धोक्यात येईल. सावित्रीने देवाऱ्याकडे पाहून प्रार्थना केली, स्वामी, माझं सर्वस्व तो आहे, तुम्हीच काहीतरी करा. ती नवऱ्याला घेऊन बैलगाडीत बसली. रस्ता लांब, पाऊस पडत होता. गाडी चिखलात अडकली. रात्री काळोख दाटला. सावित्री रडत होती, स्वामी महाराज, मला शक्ती द्या. त्या काळोखात अचानक तिला रस्त्यावर एक वृद्ध संन्यासी दिसले. ते भगवी वस्त्रात होते, हातात दंड, डोळ्यात तेज. ते म्हणाले, आई, रडू नकोस, तुझ्या पतीचं काही होणार नाही. तू त्याला या पाण्यातून एक घोट दे. सावित्रीने पाहिलं, त्या संन्याशीने तिला पितळेचा एक लहान लोटा दिला. त्यातले पाणी तिने नवऱ्याला पाजले. काही क्षणातच त्याचे डोळे उघडले. तो हलायला लागला. जखमच रक्त थांबलं. सावित्रीच्या डोळ्यात आश्चर्य आणि आनंद.
ती संन्याशांना नमते घेण्यासाठी वळली, पण तिथे कोणीच नव्हतं. फक्त मंद सुगंध आणि ओम श्री स्वामी समर्थ असा आवाज कानात घुमत होता. तिला समजलं, हे स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजच होते. घरी परतल्यावर सावित्रीने एक संकल्प केला. आता दर गुरुवारी मी स्वामी महाराजांची कथा सांगेन आणि गरिबांना अन्नदान करीन. ती रोज गावातल्या लोकांना एकत्र करून श्रींचे चमत्कार सांगू लागली. लोकांना प्रेरणा मिळू लागली. त्यांच्या मनात श्रद्धा वाढू लागली. हळूहळू गावात शांतता, समाधान आणि आनंद पसरला. लोक म्हणू लागले, सावित्री म्हणजे स्वामी समर्थांची सेविका आहे. कथा पुढे सांगण्यासाठी कमेंटमध्ये स्वामी माझी आई असे लिहा. काही महिन्यांनी तिचा मुलगा आजारी पडला. ताप खूप वाढला. गावात औषध नव्हती. सावित्रीच्या मनात पुन्हा भीती आली. पण यावेळी ती रडली नाही. ती स्वामी महाराजांच्या फोटोसमोर बसली आणि म्हणाली, महाराज, तुम्ही माझे पिता आहात. मुलगा तुमचा आहे, मी फक्त सेविका आहे. ती ध्यानात बसली. रात्री अचानक झोपेत तिला स्वामींचं दर्शन झालं. ते म्हणाले, आई, तुझं मूल उद्या सकाळी बरे होईल, काळजी करू नकोस. पण तू ही भक्ती जगात पसरवत जा. सकाळी मुलगा उठला. ताप गायब झाला. गावभर पुन्हा चमत्काराची बातमी पसरली. सावित्रीच्या भक्तीने प्रेरित होऊन गावात प्रत्येक गुरुवारी स्वामी समर्थ भजन सुरू झालं. गरिबांना अन्नदान, आजारींना मदत, वृद्धांना औषध हे सर्व काम भक्तांनी सुरू केलं. सावित्री म्हणायची, स्वामींनी मला सांगितलं आहे, भक्ती फक्त ओठांनी नव्हे, ती कृतीतून दिसली पाहिजे. लोकांच्या आयुष्यात बदल झाला. दारू, भांडण, द्वेष कमी झाले. सर्वजण ओम श्री स्वामी समर्थ म्हणत दिवस सुरू करू लागले. बाळा, तू सुद्धा कमेंट करून सांग तुला काय हवं आहे. आम्ही नक्कीच मदत करू. फक्त तू हक्काने मागून बघ. अनेक वर्षांनी सावित्री वृद्ध झाली. एक गुरुवार होता. भजन सुरू होतं. ती शांतपणे बसली होती. भजन संपल्यावर ती म्हणाली, आज स्वामी महाराज इथेच आहेत. मला त्यांच्या चरणी जावं वाटतं. तिने डोळे मिटले, हात जोडले आणि तिच्या चेहऱ्यावर तेज पसरलं. लोकांनी पाहिलं, तिच्यासमोर स्वामी समर्थ महाराजांचं तेजस्वी रूप प्रकट झालं.
स्वामींनी स्मितहास्य करून तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, आई, तू माझं काम पूर्ण केलंस, आता माझ्याबरोबर चल. क्षणात सावित्रीचा जीव शांतपणे निघून गेला. लोक रडू लागले, पण मंदिरात घंटानाद झाला. जणू स्वामी स्वतः आलिंगन देऊन तिचा आत्मा आपल्या सोबत घेऊन गेले होते. श्रद्धा ठेवली की स्वामी समर्थ प्रत्येक संकटात सोबत असतात. भक्ती म्हणजे फक्त पूजापाठ नव्हे, ती सेवेतून, दयेतून, प्रेमातून प्रकट होते. जो दुसऱ्यांना मदत करतो त्याच्याकडे स्वामी स्वतः येतात. स्वामी समर्थ म्हणतात, भक्ताच्या घरी मी नेहमी असतो, पण तो विश्वासाने बोलावला पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.